नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की श्री गुरुदेव दत्त यांचा श्रीपाद वल्लभ ते दत्तावतार इथपर्यंतचा प्रवास. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यथावकाश काल पुढे सरकत होता. श्रीपाद आता सात वर्षांचा झाला. त्यानंतर वडिलांनी त्यांचे मौजी बंधन केले. मुंज होताच श्रीपाद चारही वेदांचे उच्चारण करू लागला. दर्शनशास्त्रात पारंगत झाला. आचारधर्म, व्यवहारधर्म, प्रायश्चित्ते, वेदांत इत्यादींचे ज्ञान तो लोकांना समजावून देऊ लागला. त्याची असामान्य बुद्धिमत्ता पाहून लोक आश्चर्य करत. त्याच्या मुखातून वेदवाणी ऐकण्यासाठी लोक पिठापुरास येऊ लागले. श्रीपाद आता सोळा वर्षांचा युवक झाला होता. त्या काळच्या प्रथेप्रमाणे उपवर झाले होते. परंतु त्यांच्यापाशी तशी बोलणी करताच ते म्हणाले, मी विवाह करणार नाही. मी वैराग्य स्त्रीशी विवाह केला आहे. माझं नाव श्री वल्लभ आहे. आता मी तप करण्यासाठी हिमालयात जाणार आहे. त्याच्या घरातून निघून जाण्याविषयी बोलताच आईवडिलांना फार दुःख झाले. ते म्हणाले, श्रीपादा, आता आमच्या उतारवयात आम्हाला तुझी गरज लागणार आहे. तुझी दोन्ही भावंडे तुझ्याशिवाय कशी राहतील? तुझं घरातून निघून गेला तर आमचं जीवन आम्ही कसं काढायचं? परंतु आम्हाला तुझ्या जीवित कार्याची जाणीव आहे. आम्ही तुला अडवणार नाही. आईचं हे सगळं त्यागाचं बोलणं ऐकता श्रीपाद म्हणाले, तुम्ही कसलीही चिंता करू नका. तुम्हाला हवं असेल ते सगळे मिळेल. त्यानंतर त्याने आपल्या आंधळ्या व पांगळ्या बंधूंकडे अमृत दृष्टीने पाहिले. तेव्हा त्या नजरेच्या तेजाने आंधळ्या भावाला दृष्टी प्राप्त झाली, तर पांगळ्या मुलाला पाय आले. श्रीपाद श्रीवल्लभ त्यांना म्हणाले, तुम्हाला कुठल्याही प्रकारची कमतरता जाणवणार नाही. धन, धान्य, ऐश्वर, समृद्धी या सगळ्या गोष्टींनी तुमचे जीवन परिपूर्ण राहील. मला आता आज्ञा द्या. मला आता हिमालयात साधना करायला जायचं आहे. असे म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ घराबाहेर आले आणि त्यांनी उत्तरेकडे पाहिले आणि त्या क्षणी ते तिथून अदृश्य झाले. त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपूर येथे प्रकट झाले. तिथे त्यांचा चौदा वर्षांचं वास्तव्य होते. या काळात त्यांनी अनेक भक्तांना श्रद्धेच्या वाटेवर चालण्यास मदत केली. कित्येक व्यंग लोकांचे व्यंग दूर केले. मृत व्यक्तीस जीवनदान दिले. अन्न सामग्रीची उपलब्धता नसताना कित्येकदा वाढीव लोकांना अन्न पुरविले. सामान्य माणसांच्या आकलनापलीकडे असलेल्या या लीला पाहून श्रीपाद श्रीवल्लभ यांना सगळेजण दत्तावतार समजू लागले. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.